ते बघा ना, हाईट बघा किंवा हा पाने हे स्प्रे रेकॉर्ड केलेलं.
नाही, पानांची संख्या बघ, दीडपट जास्त आहे.
हे इंडक्शन ऑफ फ्लावरिंग जरी असेल तरी पण बघा ना तुम्ही आता, म्हणजे ते झाड कव्हर करा आणि शेवटचं झाड कव्हर करा, ते बघा याच्या ओळीमधलं भोसले साहेब बघा ते, त्याच्यात एकही फ्लावरिंग नाही बघा तुमच्या हातातल्या याच्यात. हा एक प्रयोग होता ज्याच्यामध्ये आपण ऐका,
आपण कुठं आलोय जरा
आपण आलेलो आहोत प्रतीक ॲग्रो फार्म दापोलीमध्ये, हे साखरोलीमध्ये आहे. आणि या ठिकाणी आपण काजूची जे काही कलमं केलेली आहेत, ग्राफ ज्याला आपण म्हणतो, ते वेंगुर्ला 4 जातीचे आपण बडस्टिक अंकुर काष्ट वापरलेले आहे. या ठिकाणी आम्ही नायट्रोकिंग आणि ग्रो आणि स्टिकर वापरलेलं आहे green planet कंपनीचं. आणि याच्यामध्ये आम्ही 5 स्प्रे घेतलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण 15 दिवसाच्या अंतराने स्प्रेइंग केलेलं आहे. पहिली जी आपली आहे, पहिली ओळ जी आहे त्याच्यामध्ये सगळे झाडं आपण जे फवारलेले आहेत ते फक्त पाणी फवारलेलं आहे, म्हणजे ते निरंक आहे, त्याला आम्ही प्रयोगाच्या भाषेमध्ये कंट्रोल म्हणतो, बरोबर.
ही नाही,
आणि ह्या ज्या 2 ओळी आहेत, ह्या 2 ओळी आपण ह्या नायट्रोकिंग आणि ग्रोनी फवारलेल्या आहेत, त्याच्यात स्टिकर आहे. ही देखील ओळ जी आहे ही आपण कंट्रोल केलेली आहे. तर आता इकडे कंट्रोल आणि तिकडे कंट्रोल का, बॅलन्सिंग यावं म्हणून.
बरोबर.
काजू लहान असेल, मोठा असेल, मध्यम असेल तर ते व्हेरिएशन जे आहे ते सुरुवातीपासून येते. परंतु याच्यामध्ये इंडक्शन ऑफ फ्लावरिंग आहे, हे बघा याच्यामध्ये फ्लावरिंग आहे, याच्यामध्ये फ्लावरिंग आहे, आणि याच्यामध्ये तुम्हाला उंचीमध्ये फरक वाटते, व्हिगरमध्ये फ्लावरिंग वाटते.
तिकडे फ्लॉवरिंग फार काय फ्लॉवरिंग.
इथे एकही झाड फ्लावरिंगला नाही आलेलं आहे रँडमली.
फरक वाटतोय.
नाही, तो तर त्यांचा डेटा
प्रत्येक फरक म्हणजे आम्ही काहींच आता 7 मध्ये किंवा 4 मध्ये आम्ही काय करतो की आता हा मला हे ठेवायचाच नसतो पहिले, मोहर जो आहे तो.
हा तेच आहे.
ठेवायचं नसते, आपण सांगितलं म्हणून त्यांनी ठेवलं.
आपल्याला पान जाडीचं आणि शेंडा वाटेल तेच काम आपलं आहे.
तर इथे आता कसं आहे, इंडक्शन ऑफ फ्लावरिंगमध्ये आपली औषधं काम करतात काय, हा आपला पर्पज होता. म्हणजे ग्रोथ पण चांगली झाली, वाढ पण चांगली झाली आणि कंट्रोलमध्ये त्याच्यामध्ये फ्लावरिंग इंडक्शन आणि ग्रोथ पण तेवढी नाही.
आणि याच्यामध्ये इथे अजून एक फरक जर बघितला प्रतीक सर आणि सर, या ठिकाणी जे फांद्या फुटलेल्या आहेत ह्या प्रमाण फांद्या फुटण्याचं ह्या दोन लाईन मध्ये जास्त आहे.
आपल्याकडे जवळजवळ 200-200 रिप्लिकेशनचे. हा हो, हे बघा ना तुम्ही उंची बघा ना, हे भोसले साहेब, हे पहा साईड शूट आहे,
ज्या ठिकाणी आपण प्रोडक्ट वापरले. हा,
4 इंचामध्ये 1 2 3 4
साईड शूट आहे. तिकडे बघा, तुम्हाला दाखवा साईड शूट कुठे आहे, नाही आहे.
आणि इकडे शूट कुठेच नाही.
इथे 8 आहेत 4 इंचामध्ये.
हे बघा. हा, मग तर याच्यामध्ये आपल्याला काउंटिंग असं करायला घेऊन आम्ही हा एक लास्ट ऑब्झर्वेशन, तो आता मनुष्य आमचा जो आहे तो हॉस्पिटलाइज झाला आहे योगेश, तर त्याच्यामध्ये डेटा आहे सगळ्या याच्यातून इव्हन आम्ही हे रेकॉर्ड करणार आहे की खरोखर काजू किती लागले.
आणि पानाची संख्या जवळजवळ दुप्पट आहे. बघा इथं पानाची संख्या बघा, एक एक झाड मोजून घ्या.
दुसरी गोष्ट साहेब दुसरी गोष्ट जे तुमचं हरितद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया ते बघा, ये हे जे हरितद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया आहे, हा हे बघा ना तुम्ही, हा या झाडाची पानं मोजा किंवा काही हे मोजलेले आहेत, हे आपण सगळे मोजलेले आहेत, कारण याच्यामध्ये रिप्लिकेशन्स आहेत.
तो पुढे पुढे तो पुढे इथे हे एक झाड घे, याची पानं मोज फक्त, मोज पानं त्याची. हा, कुठली घे, तिथे आहे बघ.
पण ओव्हरऑल आपल्या दृष्टीला जे वाटते तुम्हाला हे कळणार. हे समोर बघा, नाही समोर बघा, फ्लावरिंग आहे आणि उंची जास्त आहे की नाही, कंट्रोलमध्ये कमी आहे की नाही, ब्रँचिंग चांगलं आहे की नाही, फांद्या फुटलेल्या आहेत की नाही, हा डिफरन्स आपल्याला स्टॅटिस्टिकल अनालिसिसमध्ये येणार.
तिकडे प्रत्येक झाडाला फ्लॉवरिंग आहे, पान झाड आणि मोठे आहेत.
त्यामुळे ही आहे वेंगुर्ला 4 व्हरायटी. यांच्याकडे वेंगुर्ला 7 देखील आहे, होय ना प्रतीक?
होय, 7 आहे. हा 7 आहे.
वेंगुर्ला 7 मध्ये आणि वेंगुर्ला 4 मध्ये फरक काय आहे? देशामध्ये कुठल्याही वातावरणामध्ये वेंगुर्ला 4 ही ऍडजस्ट करते आणि उत्पन्नाला चांगली आहे. आणि वेंगुर्ला 7 मध्ये काजू मोठा आहे पण बेअरेबिलिटी कमी आहे. म्हणून आम्ही विचार केला की जे जनरल आहे 90% लोक लावतात वेंगुर्ला 4, त्याच्यावर आपण हा प्रयोग घेतला आहे.
बरोबर.
अशाच प्रकारे आपण हापूस आंब्यामध्ये पण हा प्रयोग घेतलेला आहे. तिथेही आम्हाला आंब्यामध्ये देखील हेच परिणाम मिळालेले आहे. आता शास्त्रज्ञ म्हणून मी डॉक्टर शंकरराव राऊत, जो विद्यापीठामध्ये 36 वर्ष काम करत होता दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये, आज मी तांत्रिक सल्लागार green planet आहे आणि हे आमचे सोमशेखर साहेब लीडर आहे, हे चीफ आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला हे बघायचं होतं की खरोखरच ज्या 130 नर्सरी इथे काम करतात त्या नर्सरीमध्ये आपल्याला ग्रीन प्लॅनेटचे जे काही आहे तुमचे ग्रो आणि नायट्रोकिंग याचा परिणाम स्टिकरसोबत घेऊन याचा परिणाम आहे की नाही, तर तो परिणाम एकदम सुंदर आहे वाढीवर.
पानवाढ आणि शेंडा
आणि त्याच्यामुळे ज्या कलमांना आपण स्प्रे करूया, ड्रेंच करूया, त्याच्यामध्ये 100% आपल्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ मिळेल. दुसरी गोष्ट मला असं आढळलं आहे पॅथॉलॉजी म्हणून की याच्यामध्ये रोग आणि किडी कमी आहे, पण याच्यामध्ये काही ठिकाणी बघा हा जो रोग आहे बघा तुम्ही आता, हा जो आहे हा अँथ्रॅकनोज आहे, आपल्या ठिकाणी आम्हाला मिळालाच नाही हे बघा.
फार कमी. या लाईनीत एकही दिसत नाही शेवटपर्यंत बघा. त्या लाईनीत.
तर हे जे आहे जरी प्रमाण कमी असलं तरी पण या ठिकाणी आलेला आहे तो, आणि ते कंट्रोल आपल्याला आपल्या याच्यामध्ये करता आलं. जर व्हेल झाडांचा जोम असेल तर रोगाला प्रतिकारक क्षमता होते, हे आपल्याला ग्रीन प्लॅनेटच्या औषधाने सांगितलेलं आहे.
बरोबर.
आता आम्ही हाच प्रयोग पुढच्या सीझनमध्ये करणार आहोत, कारण हे जे काही घेतले त्याच स्टेजमध्ये आम्ही करणार.
बरोबर.
2 वर्ष आपण जर रिपीट केला तर आपल्याला स्टॅटिस्टिकल अनालिसिस करून देशासाठी रिकमेंडेशन करता येईल, बरं का, देशासाठी, देशाच्या बाहेर एक काजू आहे ती करता येईल आपल्याला.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे. हा.
धन्यवाद.